तर प्रश्न क्रमांक पहिला आहे, T twenty cricket world cup दोन हजार चोवीस कोणत्या देशाने जिंकला आहे? मित्रांनो, T twenty cricket world cup T twenty आणि क्रिकेट वर्ल्ड कप दोन हजार चोवीस कोणत्या देशाने जिंकलेला आहे? तर पर्याय क्रमांक पहिला आहे ऑस्ट्रेलिया, दुसरा आहे भारत, तिसरा आहे कॅनडा आणि चौथा आहे साऊथ आफ्रिका. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन भारत. मित्रांनो, प्रश्नासोबतच आपण तीन ते चार सेकंदाचा जो वेळ घेत आहोत त्यामध्ये तुम्ही उत्तर कमेंट करायचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचं उत्तर याच्यानंतरनं कधीच चुकणार नाही. हा प्रश्न तुम्हाला एक्झॅक्ट लक्षात राहणार आहे. तुम्ही जितक्या लवकर होईल तितक्या लवकर प्रश्न वाचल्या वाचल्या लगेच उत्तर कमेंट करायचा प्रयत्न करा. तर लक्षात घ्या, दोन हजार चोवीसचं टी ट्वेंटी आणि वर्ल्ड कप दोन हजार चोवीस कोणत्या देशाने जिंकलेला आहे? तर आपल्या भारत देशाने जिंकलेला आहे. पर्याय क्रमांक दोन याचं योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न, लोकसभेतील सदस्य संख्या किती असते? म्हणजेच लोकसभेमध्ये एकूण किती सदस्य असतात? तर पर्याय पाहूया. पर्याय क्रमांक एक आहे पाचशे, दोन चारशे, तीन दोनशे पन्नास आणि चार पाचशे पंचेचाळीस. तर लोकसभेमध्ये एकूण किती सदस्य संख्या असते? तर पाचशे पंचेचाळीस, पर्याय क्रमांक चार ह्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहू. महाराष्ट्र राज्याचे नवीन राज्यपाल म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक एक आहे रमेश बैस, दोन सी पी राधाकृष्ण, तीन राहुल निकम आणि चार यापैकी नाही. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सी पी राधाकृष्ण. मित्रांनो लक्षात ठेवा, फार मुलांचे प्रश्न आले होते मागं जे आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत त्याच्यामध्ये आपण रमेश बैस असं उत्तर दिलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो दोन हजार एकतीस जुलै एकतीस जुलै दोन हजार चोवीसपासून आपल्या महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल आहेत. कोण आहेत? तर सी पी राधाकृष्ण. आणि एकतीस जुलैच्या अगोदर कोण होते? तर रमेश बैस हे होते. हे इथं कन्फ्युजन होऊ देऊ नका. एकतीस जुलै दोन हजार चोवीसपासून कोण आहेत? सी पी राधाकृष्ण. आणि एकतीस जुलै दोन हजार अगोदर कोण होते? तर रमेश बैस हे होते. हे फार मुलांचं इथे कन्फ्युजन होत आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच उद्रेक झालेला सेमेरू ज्वालामुखी कोणत्या देशात आहे? तर पर्याय क्रमांक एक आहे जपान, दोन साऊथ आफ्रिका, तीन इंडोनेशिया आणि चार म्यानमार.
त्याचं योग्य उत्तर आहे इंडोनेशिया, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न, भारतातील पहिल्या बहुउद्देशीय हरित हायड्रोजन पायलट प्रकल्पाचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? तर पर्याय क्रमांक एक आहे उत्तराखंड, दोन हिमाचल प्रदेश, तीन महाराष्ट्र आणि चार उत्तर प्रदेश. तर याचं योग्य उत्तर आहे हिमाचल प्रदेश, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न, सुनील छेत्री कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर पर्याय पाहूया. पर्याय क्रमांक एक व्हॉलीबॉल, दोन हॉकी, तीन हँडबॉल आणि चार फुटबॉल. तर याचं उत्तर आहे फुटबॉल, पर्याय क्रमांक चार. सुनील छेत्री कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर ते फुटबॉल या खेळाशी संबंधित आहेत. पुढचा प्रश्न, दूरदर्शन किसान म्हणजेच डी डी किसान हे जे चॅनल आहे या चॅनलने मे दोन हजार चोवीसपासून कोणत्या नावाने दोन ए आय अँकर सादर केलेले आहेत? पर्याय पाहूया. पर्याय क्रमांक एक आहे किसान व जवान, दोन जमीन व देव, तीन क्रिश व भूमी आणि चार पृथ्वी व आकाश. तर मित्रांनो, दूरदर्शन किसान जे आपण डी डी किसान हे चॅनल आहे तर या चॅनलने मे दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या नावाने दोन ए आय अँकर सादर केलेले आहेत? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन क्रिश व भूमी. तर क्रिश व भूमी हे दोन ए आय अँकर कोणी सादर सादर केलेत? तर ते दूरदर्शन किसान या चॅनलने सादर केलेले आहेत. पुढचा प्रश्न, अबेल पुरस्कार दोन कोणत्या विषयासाठी दिला जातो? मित्रांनो लक्षात ठेवा, अबेल हे जे प्राईज आहे तो कोणत्या विषयासाठी दिला जाणारा पुरस्कार आहे? तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक आहे गणित, दोन वैद्यकीय विज्ञान, तीन भौतिकशास्त्र आणि चार भूगोल. तर लक्षात ठेवा मित्रांनो, अबेल पुरस्कार हा जो पुरस्कार आहे तो गणित ह्या विषयासाठी देण्यात येतो, पर्याय क्रमांक एक.
पुढचा प्रश्न पाहूया. बारावीत फेल हा चित्रपट कोणत्या I P S अधिकारी यांच्या जीवनावर आधारित आहे? मित्रांनो, मध्ये मध्ये जो आलेला ट्वेल्थ फेल हा चित्रपट आहे तो चित्रपट कोणत्या I P S अधिकाऱ्यावर आधारित आहे? तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक आहे श्री रंग रंजन कुमार शर्मा, दोन श्री विजय कुमार शर्मा, तीन श्री मनोज कुमार शर्मा आणि चार यापैकी नाही. तर ट्वेल्थ फेल हा जो चित्रपट आहे तो श्री मनोज कुमार शर्मा, लक्षात ठेवा, श्री मनोज कुमार शर्मा या I P S अधिकारी यांच्या जीवनावर आधारित असलेला हा चित्रपट आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीसचा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कोणत्या व्यक्तीला देण्यात आलेला आहे? दोन हजार चोवीसचा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी, दोन आशा भोसले, तीन अमिताभ बच्चन आणि चार यापैकी नाही. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन अमिताभ बच्चन. मित्रांनो, अमिताभ बच्चन यांना दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसचा लता दीनानाथ मंगेशकर हा पुरस्कार मिळालेला आहे. तसेच मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दोन हजार बावीसचा हा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार मिळालेला आहे आणि आशा भोसले यांना दोन हजार तेवीसचा हा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार मिळालेला आहे. म्हणजेच आणि दोन हजार चोवीसचा कोणाला तर अमिताभ बच्चन यांना मिळालेला आहे. लक्षात घ्या, दोन हजार बावीसचा पंतप्रधान नरेंद्र मोदी, दोन हजार तेवीसचा आशा भोसले आणि दोन हजार चोवीसचा अमिताभ बच्चन असा हा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार मिळालेला आहे. आणि मित्रांनो, दोन हजार बावीस ह्या ह्या सालापासूनच हा पुरस्कार देण्यात म्हणजे तेव्हापासून हा पुरस्काराला ह्या पुरस्काराला सुरुवात झालेली आहे आणि हा पहिला पुरस्कार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मिळालेला आहे दोन हजार बावीसचा, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पाहूया. देशात टिंबटिंब या राज्यात तांदळाचे सर्वाधिक उत्पन्न निघते. तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक आहे पंजाब, दोन उत्तर प्रदेश, तीन पश्चिम बंगाल आणि चार हरियाणा. तर मित्रांनो, देशामध्ये कोणत्या राज्यात तांदळाचे सर्वाधिक उत्पन्न निघते? तर याचं उत्तर आहे पश्चिम बंगाल, पर्याय क्रमांक तीन. लक्षात ठेवा, पश्चिम बंगाल या राज्यामध्ये तांदळाचे सर्वाधिक उत्पन्न निघले जाते.
पुढचा प्रश्न, Central Water and Power Research Centre खालीलपैकी कोणत्या शहरात आहे? शहरात आहे मित्रांनो, इथं चुकून राज्यात झालेलं आहे. तर कोणत्या शहरात आहे? तर पर्याय क्रमांक एक आहे नवी मुंबई, दोन नागपूर, तीन पुणे आणि चार मुंबई. तर Central Water and Power Research Centre कोणत्या शहरामध्ये आहे? तर याचं उत्तर आहे पुणे. लक्षात ठेवा, पुणे या शहरामध्ये Central Water and Power Research Centre हे स्थित आहे. कोणत्या शहरात? पुणे या शहरामध्ये. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला मान मिळालेला आहे? तर पर्याय क्रमांक एक आहे पुणे, दोन कोल्हापूर, तीन मुंबई आणि चार सिंधुदुर्ग. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? तर सर्वांना माहीत असेलच, याचं उत्तर आहे सिंधुदुर्ग, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न पाहूया, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात किंवा कोण आहेत? तर पर्याय पहा, पर्याय क्रमांक एक आहे राष्ट्रपती, दोन उपराष्ट्रपती, तीन पंतप्रधान आणि चार भारताचे सरन्यायाधीश. तर योग्य उत्तर आहे उपराष्ट्रपती. लक्षात ठेवा, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर उपराष्ट्रपती असतात. पुढचा प्रश्न, दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर पर्याय क्रमांक एक अशोक सराफ, दोन पंतप्रधान नरेंद्र मोदी, तीन आशा भोसले आणि चार अमिताभ बच्चन. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक अशोक सराफ. लक्षात ठेवा, अशोक सराफ यांना दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया, भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प कोठे उभारण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक एक आहे कल्पाकम, दोन तारापूर, तीन नरोरा आणि चार काकरापार. तर मित्रांनो मित्रांनो भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प कोठे उभारण्यात आलेला आहे? तर तारापूर या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक दोन याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, आधुनिक इतिहासातील सर्व हिमनद्या गमावणारा पहिला देश कोणता आहे? तर पर्याय क्रमांक एक चीन, दोन व्हेनेझुएला, तीन भारत आणि चार ऑस्ट्रेलिया.
तर याचं उत्तर आहे व्हेनेझुएला, पर्याय क्रमांक दोन. मित्रांनो, आधुनिक इतिहासातील सर्व हिमनद्या गमावणारा पहिला देश कोणता आहे? तर व्हेनेझुएला आहे. पुढील प्रश्न पाहूया. महाराष्ट्र पोलीस दलात रेझिंग डे म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? तर पर्याय क्रमांक एक दोन जानेवारी, दोन सव्वीस जानेवारी, तीन सहा मार्च आणि चार दोन एप्रिल. तर याचं योग्य उत्तर आहे दोन जानेवारी. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र पोलीस दलात रेझिंग डे म्हणून दोन जानेवारी हा जो दिवस आहे तो साजरा केला जातो. पुढचा प्रश्न पाहूया. इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे लेखक, तर पर्याय क्रमांक एक आहे जवाहरलाल नेहरू, दोन महात्मा गांधी, तीन मौलाना अब्दुल कलाम आझाद आणि चार सरदार पटेल. तर याचं योग्य उत्तर आहे मौलाना अब्दुल कलाम आझाद. लक्षात ठेवा, इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर मौलाना अब्दुल कलाम आझाद हे आहेत. पुढचा प्रश्न, सध्याचे केंद्रीय कृषी मंत्री कोण आहेत? सध्याचे केंद्रीय कृषी मंत्री कोण आहेत? तर पर्याय क्रमांक एक अर्जुन मुंडा, दोन श्री मनोहरलाल, तीन जयंत चौधरी आणि चार शिवराज सिंह चौहान. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार शिवराज सिंह चौहान. तर मित्रांनो, आपल्या राज्य आपल्या केंद्राचे सध्याचे केंद्रीय कृषी मंत्री कोण आहेत? तर शिवराज सिंह चौहान हे आहेत. पुढील प्रश्न पाहूया. महाराष्ट्र शासनाची आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था कोठे आहे? तर पर्याय क्रमांक एक पुणे, दोन पालघर, तीन चंद्रपूर आणि चार नागपूर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक पुणे. पुढचा प्रश्न, भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांना माहे जुलै दोन हजार चोवीसमध्ये रशियाने पुढीलपैकी कोणत्या पदकाने सन्मानित केलेलं आहे? तर पर्याय पाहूया. पर्याय क्रमांक एक आहे the Order of Saint Andrew Apostle, दुसरा पर्याय Hero of the Russian Federation, तिसरा पर्याय Order of the Saint Alexander Nevsky आणि चौथा पर्याय आहे ऑर्डर ऑफ सेंट कॅथरीन.
तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, the Order of Saint Andrew Apostle. लक्षात घ्या, भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांना माहे जुलै दोन हजार चोवीसमध्ये रशियाने the Order of Saint Andrew Apostle याने या पदकाने सन्मानित केलेलं आहे. पुढील प्रश्न पाहूया. महाराष्ट्रातील कोणत्या व्याघ्र प्रकल्पाने भारतातील पहिले डार्क स्काय पार्क बनवून इतिहास रचलेला आहे? तर पर्याय क्रमांक एक पेंच, दोन ताडोबा, तीन मेळघाट आणि चार बोर. तर मित्रांनो, कोणत्या व्याघ्र प्रकल्पाने डार्क स्काय पार्क बनवून इतिहास रचलेला आहे? तर याचं उत्तर आहे पेंच व्याघ्र प्रकल्प. लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. मित्रांनो, पेंच व्याघ्र प्रकल्पाने भारतातील पहिले डार्क स्काय पार्क बनवून इतिहास रचलेला आहे.